हरिदासजी नाथे, स्वर्गवासी हरिदासजी नाथे, स्वर्गवासी विजयराव काळे स्मृती चषक वीरता क्रिकेट क्लब वतीनं भव्य क्रिकेट क्लब म्हणजे आज सामन्याचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. एक्केचाळीस हजार आहे म्हटलं, एकवीस हजार आहे, अकरा हजार आहे. आजकाल कसं आहे राजू, पोट्टे ना मोबाईलच्या ना वाया गेल ना, पण खरा मैदानी खेळ आज गाव खेळात क्रिकेट खेळला जाते. त्याचाच उद्घाटन अं, शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष ठाकूर प्रमोद सिंगजी गडरेल, मध्यवर्ती बँकेचे सन्माननीय संचालक आनंदराव काळे, या गावचे माजी सरपंच तथा बाजार समितीचे माजी संचालक आनंदराव अं, गायकवाड, याशिवायचे तंटामुक्ती अध्यक्ष सरपंचपती हे सर्व या ठिकाणी उद्घाटनाच्या कार्यक्रमात आले आहेत आणि लवकर आजपासून या ठिकाणी क्रिकेटच्या सामन्याला उद्घाटन होत आहे. तर माझ्यासोबत आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक ठाकूर प्रमोद सिंगजी गडरेल आहेत, ॲडव्होकेट साहेब. राजू, आजकाल पोट्टे ग्राउंडवर खेळायला येत नाहीत ना, निरा मोबाईल हातात धरून इचक धंदेच करतात ना, तर आजही गावखेळात असे ज्या टाइमला क्रिकेटचे सामने आयोजित केले जातात, काय लहानपण आठवते?
सर्वप्रथम तर ह्या स्वरूपाचे खेळ हे आमच्या वयामध्ये आमच्या वयामध्ये तर मोबाईल हा प्रकारच नव्हता आमच्या लहानपणी. परंतु आजच्या काळातही असं नाही आहे की युवा पिढी, मुलं या खेळाकडं वळत नाहीत. आता आपण टी व्हीमध्ये पाहतो, त्यामुळं क्रिकेटचं एक वेगळं, क्रिकेटभोवती एक वेगळं वलय आहे. प्रत्येक ठिकाणी आता हा सीझनच चालू झालेला आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला या स्वरूपाच्या स्पर्धा, टेनिस बॉलच्या, हाफ पिचच्या, नाईटच्या या स्पर्धा चालू आहेत. या खेळांमधून काय होतं, सर्वांगीण विकास होऊ शकतो आणि त्याचसोबत गावातील सर्व जातीची, सर्व धर्माची मुलं एकत्र येतात, गुण्यागोविंदाने खेळतात, त्याच्यामधून आपुलकीची एक भावना निर्माण होते. आणि मला वाटतं कुठेतरी या खेळांना आपण लोकांनी प्रोत्साहन दिलं पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त प्रमाणात खेळाकडे वळतील मुलं.
अं, तर माझ्यासोबत अं, मध्यवर्ती बँकेचे सन्माननीय संचालक आनंदराव काळे आहेत. अं, भाऊ, कुस्त्यात जर म्हटलं तर पाच सहा वर्षाआधी दरवर्षी क्रिकेटचे सामने आहेत. जरासा गाठ पडला पाच सहा वर्ष, पण यावर्षी क्रिकेटच्या सामन्याचं आयोजन केलं आणि एका काळात तुम्ही बॅट बॉल घेऊन देत जा दिसत जा, तर कोणतं लहानपण आठवते बा, आपण सायकल टुर्नामेंट खेळायला जात जा पहिले?
खरं अर्थानं तर असं झालं की ज्या लोकांच्या उद्घाटनासाठी मी आलो, मी त्यांच्यासोबत खेळलेलो आहे.
हो.
म्हणजे अखिल दादा सौदागर जे आहेत त्यांनी मला बऱ्यापैकी क्रिकेट शिकवलं आहे. आणि पहिले उद्घाटन म्हणजे आमचे जे सामने व्हायचे तर ते मरीमायाच्या शेतात व्हायचे.
आणि मध्यंतरी काय झालं, जो एक वेगळा क्रिकेटच्या बाबतीतला क्रेज कमी झाला म्हणा किंवा लोक कामात लागले, जे जनरेशन आहे एज्युकेशनसाठी बऱ्यापैकी विद्यार्थी लोक बाहेर होते आणि आता एज्युकेशन झाल्यानंतर गावात आल्यानंतर पुन्हा हा खेळ सुरू झालेला आहे. आणि सगळ्यांचं मी अभिनंदन करतो की हा खेळ पुन्हा गावात सुरू केला. आता कारण असं झालं की मोबाईलमुळे पोरं गेमच खेळतात, नाही तर इथं आम्ही सुई काडी, खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉलची चांगली टीम इथून गेलेली आहे. आणि या गावाला तसंही पाहिलं तर क्रिकेटच्या बाबतीत अ, बरेच बक्षीस जे आहेत या गावाने ओढून आणलेले आहे. आता मध्यंतरी हा बंद झाला होता, पण मी आता अशी अपेक्षा करतो इथून हा कुठं बंद पडणार नाही, कंटिन्यू हा सुरू राहील. दरवर्षी आम्ही अशा पद्धतीचे टुर्नामेंट घेत जाऊ.
नमस्कार नमस्कार. बॉलर हो हा बॉलिंग बॉलिंग. बाजार समितीचे माजी संचालक पहिलाच बॉल टाकला ते राजो, वाईट टाकला राजो. काय राजो तुमची लाईन दोरी चुकली ना. तर अं, ठाकूर प्रमुख सिंगजी गडरेल सध्या या ठिकाणी बॅटिंगसाठी आहेत. पहिला चेंडूचं उद्घाटन करत आहेत. आनंदरावनं टाकला चेंडू पण तोही काही योग नाही आला. लय दिवस झाले त्याच्या हातात जातच नाही का काय माहित बाबा. संदीप भाऊ पाचघरे टप्पा बॉल टाकत आहेत. मारला बॉल, एकूण बॉल मारला आहे त्यानं. म्हणजे आता हे अधिकृत क्रिकेटचं उद्घाटन या ठिकाणी झालं आहे. हसत खेळत अचलपूर तालुक्यातलं कुष्टा राजकीय दृष्ट्या महत्वपूर्ण गाव आहे, त्यातलं हे हसत खेळत क्रिकेटचे सामन्याचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. तर माझ्यासोबत या गावचे एक अ, सन्मानित नागरिक रितेश दादा उमप आहेत. रितेश दादा, अ, कोणत्या प्रकारच्या सामन्याचं आयोजन केलं आणि जे खेळाडू येतील त्याला कोणतं आव्हान आहे तुमचं?
अ, सर्वप्रथम तर आमच्या इथं सर्व मंडळ, आमचे अध्यक्ष सन्माननीय अखिलदादा सौदागर, टेनिस बॉलचे दणदणीत खुले सामने वीरता क्रिकेट क्लबद्वारा आम्ही आयोजित केलेले आहे. आणि प्रथम बक्षीस आम्हाला स्वर्गवासी विजय अजबरावजी काळे यांच्या मृत्यूप्रित्यर्थ आनंददादा काळे यांच्याकडून पहिलं बक्षीस भेटलं एक्केचाळीस हजार रुपये. दुसरं बक्षीस आमचे दीपक अ, नाते, स्वर्गीय अ, साहेबरावजी नाते यांच्याकडून भेटलं. आणि तिसरं बक्षीस आपलं त्याच्यात दहा हजार रुपये बक्षीस मी स्वतः दिलं, दहा हजार रुपये आमचे मोठे बाबा त्यांच्या मृत्यूप्रित्यर्थ. आणि आम्ही मी मंडळ सर्व टीमला आवाहन करतो की इथं सर्वांनी खेळण्यासाठी यावं. आमच्या मैदानाची आम्ही सर्व मशागत करून मैदानाची एवढी चांगली परिस्थिती, सिमेंटची पीच सर्व केलेलं आहे, पाण्याची व्यवस्था आणि नाश्त्याच्या सुंदर गाड्या आमच्या इथं लागलेल्या आहे. सर कोणताही प्लेअर इथं उपाशी जाणार नाही, पाणीपासून वंचित राहणार नाही. आणि वैद्यकीय सेवासुद्धा आमच्या इथं आम्ही ज्या पद्धतीनं आमच्याजवळ ज्या गोळ्या आहे, पॅरासिटामॉल असो काही असो, आम्ही सर्व ठेवलेले आहे, ट्यूब वगैरे ठेवलेला आहे. सर्व टीमांना, माझ्या जिल्ह्यातील टीमांना नाही तर बाकी जिल्ह्यातील टीमांना सुद्धा असं मला आज आवाहन करतो मी का इथं खेळण्यासाठी यावं. आणि बाहेरचे जर टीम, दूरची टीम जर कधी कुठून आली असेल तर आमच्या इथं राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था मी माझ्याकडून करीन. बस बस एवढं बोलून.
चांगल्या प्रकारे चेंडू खेळून काढण्याचा प्रयत्न, बॅटच्या अंदरची
कळा घेतली. या दरम्यान संधी भेटली ती एक धाव काढण्याची. सुंदर असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल या ठिकाणी. धाव संख्या झाली होती पाच धावा. सुंदर असं मैदान आहे आणि चारी बाजून तुम्ही बघत असाल तर सुंदर असे संत्र्याचे बगीचे आहेत. खूप मेहनत घेतली आहे मैदानावर. पुढचा चेंडू चांगल्या प्रकार चेंडू होता, ऑफ स्टंपला चुकवणारा चेंडू होता. सुंदर असं त्या ठिकाणी यष्टीरक्षण म्हणावं लागेल. पुढचा चेंडू चांगल्या प्रकार चेंडू मैदानाच्या दिशेने खेळलेला आहे. चेंडू सीमारेषेच्या बाजूने जात आहे. या दरम्यान एक धाव काढली आहे. बहुतेक तीन धावा काढतील असं वाटत आहे. सुंदर अशी रनिंग बिटवीन.